केस पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी कानडी माळी या ठिकाणावरून एक छोटा हत्ती क्रमांक तेवीसशे चव्वेचाळीस द्याऐंशी तेरा चोरीला गेल्याची फिर्याद आबासाहेब गवळे यांनी पोलीस ठाण्याकडे दिलेली होती याची तक्रार नोंद केल्यानंतर आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा टेम्पो छोटा हत्ती हा लातूर परिसरामध्ये असल्याची माहिती मिळाल्यानंतर पी एस आय पाटील व पोलीस हवालदार अहंकारे यांनी त्या ठिकाणी तापडतोब पाठवून सदरगुप्त बातमीदाराच्या आधारे यातील एम एच चव्वेचाळीस ब्याऐंशी तेरा हा टेम्पो मुसेक पुरेशी राहणार रेणापूर तालुका तालुका रेणापूर जिल्हा लातूर ज्यांच्या ताब्यातून घेण्यात आले त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे तसेच काही दिवसांपूर्वी केज हद्दीतील भेपळ वडमावली या ठिकाणावरून मी गुलशन टोंगरे यांचा एक छोटा हत्ती चोरीला गेलेला होता सदर गुन्ह्याची सुद्धा मोडस ऑपरेटरची तशीच असल्यामुळे या गुन्ह्यात त्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी सुद्धा या गुन्ह्यातले ही टेम्पो जप्त चोरल्याचे सांगितल्याने हा गुन्हा जप्त करण्यात आलेला आहे अशा प्रकारे दोन टेम्पूंचा तपास पोलिसांकडून करण्यात आलेला आहे तसेच यापूर्वी ज्या प्रकारचे टेम्पो चोरीला गेलेले आहेत त्या अनुषंगाने यातील आरोपीकडं कसून चौकशी करून त्याच्याकडनं जे काही ते टेम्पो आपण त्यांनी ते चोरी केलेले असतील त्यावर अधिक तपास करत आहोत सदर या गुन्ह्यामध्ये आणखी आरोपीची संख्या वाढण्याची काही शक्यता आहे या या का यामध्ये आणखी आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता आहे यामुळं आता सखोल तपास तसेच मोबाईलच्या डिटेल्स पण घेण्यात काम चालू आहे यामध्ये अजून एक आरोपी वाढलेला आहे त्या लवकरच अटक करत आहोत सध्या एक आरोपी आपल्या कस्टडीत आहे का सध्या एक आरोपी कस्टडीत आहे आमच्या त्या आरोपीचं नाव आहे पुरेशी